काय मग चालू आहे का नाही जिम? तर थोडं बोलतो. काय लोकांना कशी सवय असते माहित आहे का? माणूस पुढे गेला की लगेच त्याच्याबद्दल मागं बोलायचं, हे असं आहे, ते तसं आहे, हे असंच करतो, ते तसंच करतो. अरे बाबा, तुला काय करायचंय? ते कसा काय करणं, ते बोंगळं नाचू, आपल्याला काय घेणं देणं आहे का? त्याची लाईफ आहे, ती काय करल, पडल, धडल, मोडल, नाचल, हसल, तुला काय करायचंय? तुझं तुझं आयुष्य बघ ना, तुझ्या जीवनात काय चाललंय. आपल्याला भाकरीला पैसे नाही इथं आणि लोकांची मापा काढण्यात काय अर्थ आहे? लोक तिकडे फॉर्च्युनर घेऊ, विमानात हिंडू, दुबईला जाऊ, ह्याला जाऊ, त्याला जाऊ. अरे बाबा, तुला काय घेणं देणं आहे का त्यानं? तू पण कमव, तू पण घे फॉर्च्युनर. नाही का बोलायच्या गोष्टी असते त्या. 55 लाखाची, 60 लाखाची गाडी, हे फॉर्च्युनर म्हणजे काय लय मोठी गोष्ट आहे काय? दुबई तर अशा लय द्या. अरे बाबा, तू घे ना मग इथं, मग तुला कळतंय किती कष्ट घ्यावं लागतंय, काय करावं लागतंय त्यासाठी. उगं बोलायचं नाही. माणसानं पुढे गेलं ना मागं बोलायचं नसते. जे ते लाईफ आहे ती जगल, काय आपल्याला करायचंय? तू तुझं बघ ना, तुझ्या ताटात काय पडलंय. लोकांच्या मापा काढण्यात काय अर्थ आहे का?